अर्चनाताई कटके आणि गणेश कटके यांच्या वतीने न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाचे शानदार आयोजन. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत गणेश कटके यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी अनिकेत घुले टायगर ग्रुप, लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, आमदार माऊली आबा कटके यांच्या सौभाग्यवती मनीषा कटके, शिवजल ग्रुपचे सर्वेसर्वा सचिन भोसले साहेब, सायली मॅडम आदी मान्यवरांनी गणेश जगन्नाथ कटके यांना शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन सोहळ्यास हजेरी लावली आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात सोहळा पार पडला. वाढदिवसानिमित्त महिला भगिनींसाठी खास न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमासाठी खास करून लोकप्रिय होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध सूत्रसंचालक क्रांती नाना मळेगावकर यांची उपस्थिती होती.
माझं नाव पूनम सतीश कटके, राहणार भिवरी आणि गाडी ब- मिळाल्याबद्दल खूप आनंद झाला.
वाटलं होतं का तुम्हाला बक्षीस मिळाले या कार्यक्रमामध्ये?
नाही.
काय सांगाल भाऊंविषयी, काय सांगाल?
भाऊ म्हणजे
नाही, भाऊंनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध करून दिला.
बाकी काही नाही, त्यांना अशा शुभेच्छा मिळो.
यासाठी आम्हाला कार्यक्रमासाठी उत्तम प्रतिसाद लाभला. साधारण साधारण आमच्या इथे एक एक हजार महिलांनी उपस्थिती दाखवली. त्यासोबत काही गौतमी पाटील यांचा गाण्यांचा कार्यक्रम झाला, त्यासाठी काही पुरुष मंडळी पण आले होते. अतिशय उत्साहामध्ये चांगल्या वातावरणामध्ये कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल आलेल्या सर्व लोकांचं मी अगदी मनापासून आमच्या कुटुंबाच्या वतीने सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या पैठणीच्या कार्य खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी क्रांतीनाना मयेकर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. त्यांच्या टीमचं पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यासोबत आम्ही प्रथम बक्षीस हे मोटरसायकल बाईक ठेवली होती, स्कूटी. ती बाईक ही आमची जे काही ऑनलाईन ज्यांनी ज्या महिलांनी नोंद केली होती, ऑनलाईन पद्धतीने नोंद केली, साधारण ऑनलाईन पद्धतीने एक हजार महिलांची नोंद झाली होती. त्यामधून आम्ही आज लकी ड्रॉप्रमाणे जे टोकन काढलं त्यामध्ये त्यांचा आमच्या पूनमताईचा नंबर लागला. त्यांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे पहिलं बक्षीस साधारण हे एक फ्रीज ठेवला होता. दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होती. हां, तिसरं बक्षीस तिसरं बक्षीस आपली पिठाची गिरण होती. ज्या घर घरगुती उपयोगीच्या वस्तू आहेत त्या आम्ही ठेवल्या होत्या. चौथं बक्षीस मिक्सर होता आणि पाचवं बक्षीस ज्युसर ठेवला होता. याप्रमाणे अशी सहा बक्षिसं टोटल ठेवली होती. आणि एक पंचवीस पैठण्यांची प्रत्येक खेळातून जिंकलेल्या महिलेसाठी आम्ही त्यांना पैठणी दिली.
आणि प्रत्येक आलेल्या महिलेसाठी एक रिटर्न गिफ्ट आम्ही आपलं छोटंसं, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये लाईट वगैरे जाते त्यावेळेस त्यांना महिलांसाठी कांदा वगैरे बारीक करण्यासाठी जी मशीन असते पेशी, ती आम्ही सर्वांना गिफ्ट दिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही आमच्या पद्धतीने सर्वांना आलेल्या पाहुण्यांना जेवणाची वगैरे उत्तम सोय केलेली आहे. सर्व लोकांनी चांगल्या प्रकारे आम्हा आमच्या कुटुंबावरती जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तो उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व जनतेचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
काही दोन शब्द बोलणार?
बोल.
आलेल्या सर्व महिलांचं माझ्याकडनं स्वागत आणि एवढा त्यांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी, एक यशस्वी उद्योजक आणि राजकारणामध्ये देखील या गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा वाटा आहे असे कटके परिवार आणि कटके परिवारातील युवा उद्योजक जे के डेव्हलपरचे सी ओ आमचे मित्र गणेश शेठ कटके यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. उपस्थितांमध्ये या भागातील आमच्या माता माऊली सर्वच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगला कार्यक्रम गणेश भाऊंच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अर्चनाताईंनी खरं तर एक चांगला कार्यक्रम आमच्या महिला मंडळींसाठी या ठिकाणी घेतला. आणि मी कार्यक्रमाचं पोस्टर पाहिल्याच्या नंतर ज्यावेळी माझा जीवाभावाचा सहकारी नेहमी आम्ही जरी भेटत नसलो तरी आमचं प्रेम हे आल्याच्या नंतर आणि फोटो पाहिल्याच्या नंतर खरंच एक चांगला कार्यक्रम या भागामध्ये ज्यांचा होतोय, महाराष्ट्रामध्ये एक जोडी आपल्याला पाहायला भेटते, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला भेटते, असा क्रांती नाना मळेगावकर आणि त्यांची कन्या. खरं तर मी त्यांच्या कन्याचा फॅन आहे, सह्याद्री, बरोबर ना? हा, सह्याद्रीचा फॅन आहे. एक लहान वयामध्ये ही जोडी खरं तर गणेश भाऊ अर्चनाताई एक चांगलं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण कार्यक्रम आणलाय. आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या निमित्तानं केलं, कारण हसल्याच्या नंतर आयुष्य वाढतं आणि क्रांती नाना आणि त्यांची सह्याद्री आपल्या सर्वांना हसवून खरं तर आज वाढदिवसाच्या दिवशी आमच्या सर्वांचं आयुष्य वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. एक चांगला कार्यक्रम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून अशीच गोरगरीब जनतेची सेवा घडू दे. येणाऱ्या काळात त्यांच्या ज्या काही मनामध्ये इच्छा असतात, आकांक्षा असतील त्या लवकरच पूर्ण होऊ दे. खरं तर ज्यांच्यामुळं या कार्यक्रमाला मला यायला मिळालं, एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगली क्रांती करतात आहे, पाच लाख गरीब कुटुंबांना घर देण्याचं ज्यांचं स्वप्न आहे, एक हजार युवक ज्यांना घडवायचे आणि महाराष्ट्रात ज्यांनी अडीच लाखामध्ये गरिबांना घर दिलंय, असे युवा उद्योजक शिवजल सिटीचे सर्वे सर्वा आमचे सचिन भाऊ भोसले यांच्यामुळं खरं तर या कार्यक्रमाला येण्याचा आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी आलो, त्यांच्यामुळं आपल्या सर्वांचं दर्शन झालं आणि आमच्या गणेश भाऊंना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, विशेषतः टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव, आमच्या शिवजल परिवाराच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अर्चनाताई, आपलं देखील काम या भागामध्ये अतिशय चांगलं आहे. असाच महिला मंडळांचा, महिला भगिनींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चितच राहील. मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
आज आपल्यातलाच एक पुत्र आहे, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. छोटस रोपटं लावलंय, गावातल्या सर्व तरुणांना सोबत घेऊन रोजगाराचं काम केलंय. सोबत स्वतः मोठा होतोय, पण मोठा होताना सोबतचे प्रत्येक माणसं मोठं करतोय, त्याच्यामध्ये मी पण आहे. आपण गणेश सर यांचं कार्य बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये पुणे जसं जवळ येतंय तसं पुण्यामध्ये पुण्यातील लोकांसाठी एक हक्काचं घर असावं अशा दृष्टिकोनातून व्यवसाय निवडलाय आणि हा व्यवसाय निवडताना स्वतःच्या नावाचा ब्रँड केलाय, जे के गणेश कटके आज महाराष्ट्रभर पसरतोय. त्यांचा वाढदिवस आहे, एवढ्या मोठ्या लोकसंख्येत आपण सगळे उपस्थित राहिलाय, यासाठी गणेश सर आमचे बंधू तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात पुढच्या वर्षी त्यांच्या आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण होतील याच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश दादा कटके यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत, कारण आज आम्ही इथं सगळे कलाकार आहोत तर त्यांच्यामुळे आज आम्ही इथं आलोय आणि त्यांनी जो आम्हाला इथं मान सन्मान दिला, खरं तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा, आणि पुढील वाटचालीस पण तुम्हाला मी शुभेच्छा देते. आणि कार्यक्रमाला इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, आम्ही सर्व कलाकारांकडनं तुम्हाला मी आभार मानते. Thank you.
मोठ्या संख्येने इथे पब्लिक आली आहे तुमचं प्रेम बघून. आणि आणखीन काय आहे तुम्हाला ह्याचं गिफ्ट हवंय माझ्याकडूनही तुम्हाला बर्थडेचे खूप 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 शुभेच्छा.